सावंतवाडी तालुक्यातील वेत्ये येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबविण्यासाठी विशेष ग्रामसभा श्री कलेश्वर पूर्वीदेवी मंदिरात आज उत्साहात संपन्न झाली. यावेळी सावंतवाडी गटविकास अधिकारी श्री वासुदेव नाईक, पोलीस निरीक्षक श्री अमोल चव्हाण, तालुका कृषी अधिकारी गोरखनाथ गोरे, मंडल कृषी अधिकारी सावंतवाडी एक मनोज देऊलकर, पाणी व स्वच्छता विभाग पंचायत समितीचे अविनाश सावंत, समील नाईक,
या सर्वांना या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियान अभियानाच्या अनुषंगाने आपला जो काही लोकसभाचा उपस्थिती मला जी दिसते, याची जी योजना आहे जी ग्रामविकास खात्याकडून चालवली जाते, की हे जे काय अभियान आहे योजना म्हणण्यापेक्षा त्याची बरीचशी माहिती आता त्या सर्वांकडे आपल्या जिल्ह्यात थोडं पुढे द्यायची देखील आहे. परंतु ग्रामसभा म्हटल्यानंतर बऱ्याच वेळा ग्रामसभा ही पुन्हा घेण्याची काय कोरम अभाव आहे आणि रेटून नेण्याचीच.
मंडल अधिकारी सुधीर मालवणकर, पंचायत राज संस्था आणि समूह ग्रामसंघ व प्रभाग संघाच्या बी आर पी प्राची राऊळ, सिंधुकन्या महिला फार्मर कंपनीच्या अध्यक्षा श्रीमती नितेशा नाईक, आरोग्य कर्मचारी श्री दाढेल, सहाय्यक कृषी अधिकारी श्रीमती मीनाक्षी वाळई, माजी सभापती रमेश गावकर, सरपंच गुणाजी गावडे, माजी सरपंच नरेंद्र मिठबावकर, उपसरपंच महेश गावडे, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती स्नेहा मिठबावकर, नंदिनी निगुडकर, तन्वी गावकर, राजेंद्र आंबेकर, शीतल खांबल, समिती सदस्य कृष्णा पेडणेकर, सागर गावडे, बाबुराव तेंडुलकर, परशुराम पाटकर, दिनेश नाईक, अंकुश गावकर, आशिष गावकर, जितेंद्र गावकर, श्रीमती कविता हरमलकर, शेखर खांबल, सत्यवान गावडे, ज्ञानेश्वर गावकर, शरद जाधव, संतोष गावडे, एकनाथ गावडे, भिवा पाटकर, संदीप गावडे, दर्शन हरमलकर, संतोष गावकर, शशिकांत देऊलकर, रामचंद्र पाटकर, सुशील कोडेकर, गिरीश खांबल, अमित नाईक, हरिश्चंद्र गावकर, कृष्णा गावडे, पुंडलिक देऊलकर, महेश बापू गावडे, मुकुंद आंबेकर, यशवंत गावडे, स्नेहा गावडे, संतोषी गावकर, देवीदास पाटकर, रामचंद्र निगुडकर, सूरज गावडे, प्रकाश देऊलकर, विजय गावडे, समीर खांबल, आनंद नाईक, प्रथमेश गावडे यांसह तमाम नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान यावेळी पंचायत राज संस्था आणि समूह ग्रामसंघ प्रभाग संघाच्या बी आर पी प्राची राऊळ यांनी सभेला मार्गदर्शन केलं. माजी सरपंच तथा विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गजानन भगवान गावडे यांनी सभेचे सूत्रसंचालन केले. ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती स्वाती कदम यांनी सभेचं प्रशासकीय कामकाज पाहिलं. तर शेवटी ग्रामपंचायत सरपंच श्री गुणाजी गावडे यांनी उपस्थितांचे आभार मानत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यशस्वीपणे राबविण्यासाठी सर्वांनी सहभाग वाढवूया असं भावनिक आवाहन केलं.